नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी Nilesh vane तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, सकाळचे वाजलेत आता 7:30 आणि मी आता आलो वाड्याजवळ कामं करायला. तर सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही. आज धुकं वगैरे काय नाही आहे, पण थंडी खूप आहे. ही गाय आपली नंगडते, ही गाय आपली नंगडते. काल संध्याकाळपासून ही गाय नंगडते, तर तिला आज मीठ पाणी, गरम पाणी तिच्या पायावर घालायचं आहे. हा पाय तिचा नंगडतोय, काय झाला माहीत नाही. उभे आज पाणी घालून जरा डॉक्टरला बोलवायला लागेल.
या होरे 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 होरे, जाते कुठं खाली तिकडं. गाई गेल्यात आता रानात आणि आता जातोय घरी. आपल्या तिघींना लावले. एका गाईचा पाय दुखतोय, त्यामुळे तिला आज डॉक्टर बोलावं लागेल. गरम पाणी टाकलेलं आहे, तरी डॉक्टर बोलून बघूया काय होतो ते. आणि इथे बघा सापाची कात केवढी मोठी आहे. कधी कालच टाकून गेल्या वाटते. केवढा मोठा साप होता हो. एक कालच टाकून गेल्या वाटते, मोठा आहे. इथून वरतून आले अशी आणि अशी खाली गेले. लय मोठा साप होता. इथं वरतून आले, वरतून आलाय असा आणि इथून वरतून परत वरती गेला टाकून. गवतात नाही फिरायचा हा टेन्शन असतो मोठा. आज पण आपल्याला कोंबडे बघायला भेटले होते, पण पुढल्या शेतात होते. आज दुकान आहे पण थंडी आहे का.
अजून आता एकाचं काम नाही आणि काल दत्त जयंती, त्यामुळं काल टाईम नाही भेटला भरायला. तर आज भरतो. हाय तेवढा हा इथे हा एवढा कोपरा बाकी आहे भरायचा आणि परत हा पूर्ण इकडचा. तर मी आज घेतो भरून. आपला पेंडा वगैरे सर्व भरून झाला आहे पूर्ण वरपासून तर खालपर्यंत. आणि राहिलेला पेंडा आता ही गुत आहे गलाटा आणि राहिलेला पेंडा त्या साईडला बांधून ठेवला आहे, ह्या साईडला पण बांधून ठेवला आहे, म्हणजे एवढा उरला आहे आणि पूर्ण पॅक करून घेतला आहे आता सर्व वरचा राहिलेला आहे तो आपल्याला ठेवायला लागेल चांगला. आणि थांब. गप गप. गप. ठीक आहे. थांब. इकडे. थांब. थांब तरी. कुसकट कसला गप गप गप.